Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार काका, मी आशुतोष रकिवे, एसव्हि agro solutions या कंपनीकडून आलेलो आहे.
नमस्कार.
तर प्रथमतः आपला परिचय करून द्या.
नमस्कार, माझे नाव दौलत विठ्ठल आहेर, राहणार काजी सांगवी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस एकाहत्तर शहाऐंशी एकोणसाठ.
किटॉनचा स्प्रे आपण केव्हा काढलेला आहे?
किटॉनचा फ्लॉवरिंगमध्ये एक काढलेलं आहे.
तर आपल्याला किटॉनचा स्प्रे काढल्यानंतर फ्लॉवरिंगमध्ये काय बदल जाणवला?
फ्लॉवरिंगमध्ये एकसारखेपणा आला आणि शॉर्ट बेरी ते मस्त ज- गळून गेली.
व्हेरिएशन कमी झालेलं असेल आणि आपले आपल्या झाडांची लांबी वगैरे,
व्हेरिएशन व्हेरिएशन कमी झाली. लांबी भरपूर मिळाली. मग आम्ही भरपूर असल्यामुळे ते एक्सपोर्टचं काम असल्यामुळे खालून शेंडा कट केलेले.
आणि त्यानंतरच आपलं एक साईज बिल्डरचं ॲप्लिकेशन गेलेलं आहे, तर ते कितव्या दिवसाला गेलेलं आहे?
हो, ते पन्नास पंचावन्न दिवशी गेलेले.
त्यानंतर आपण कोणतं ॲप्लिकेशन घेतलेलं आहे?
साईज बिल्डरचं घेतलेलं आहे आपण.
तर साईज बिल्डर आपण सत्तराव्या दिवशी वापरलेला आहे.
हो.
त्यानंतर आपल्याला आपल्या द्राक्षांमध्ये काय बदल जाणवला?
द्राक्षामध्ये असा लस्टर आली चांगली, साईज चांगली वाढली, क्रंचीनेसपणा आलाय.
हां हां तर तुम्ही साईज बिल्डर वापरल्यानंतर तुमच्या पहिल्या साईजमध्ये आणि नंतरच्या साईजमध्ये किती फरक पडला?
हं. भरपूर फरक पडला. न- तीन एक एम एम पर्यंत पडला सर.
एक अडीच ते तीन एम एम. आणि त्यानंतर आपला एक किटॉनचा पण स्प्रे गेलेला आहे.
हो, यस.
एक ऐंशीव्या दिवशी आपला किटॉनचा स्प्रे गेलेला आहे.
हो हो.
मग त्यानंतर तुम्हाला लस्टर वगैरे त्यात काय बदल जाणवला?
लस्टर चांगले आले ना मालाला.
हे बघा, आपण बघू शकतो घडांची साईज वगैरे, काळोखी, सगळंच लस्टर वगैरे. पण ऐंशीव्या दिवशी एक स्प्रे घेतला किटॉनचा, तर आपल्याला सनबर्निंग, हेअर क्रॅकिंग यामध्ये काय बदल जाणवला?
हो. सन
त्यानंतर आपली लस्टर वगैरे वाढली की नाही?
हो, सन बर्निंग काहीच नाही झाली. लस्टर पण छान आले, साईज पण झाली.
हो. आणि आपण इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
हे एस व्हीचं प्रॉडक्ट चांगलं आहे.
तर आपल्याला फ्रुटर वापरल्यानंतर झाडात काय काय बदल झाले
झाडांची म्हणजे शेंडाचा शेंडा वाढ जास्त झाली, काळोखी आली, पत्ती रब झाली.
आणि प्रमाण किती किलो वापरलेलं आहे?
प्रमाण एकरी शंभर किलो वापरले.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.